ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त धुलिवंदन भागामध्ये सायलीने आपली सगळी माणसं एकत्र आणत प्रियाचं खरं रूप सगळ्यांच्या समोर आणलंय. सायलीच्या सपोर्टमध्ये कल्पना, स्वतः अश्विन आलेले आहेत आणि पूर्णाजीला पण जबरदस्त धक्का बसलाय, कारण सत्यामध्ये आता सायलीने प्रियाने केलेल्या कारस्थानाचा सगळ्यांच्या समोर पर्दाफाश केलेला आहे आणि या सगळ्यामध्ये तिला मदत करणारी आहे ती म्हणजे प्रतिमा. कारण प्रतिमाला अशा काही गोष्टी समजल्यात की ज्या गोष्टींमुळे प्रतिमाने घेतलेला स्टँड जबरदस्त. इकडे होळीच्या दिवशी ज्या वेळेला प्रतिमा आणि प्रिया या घरी जायला निघतात तेव्हा निघता निघता इकडे पूर्णांची आणि कल्पना या दोघीजणी म्हणतात, आत्ता जात आहेस पण पुढल्या होळीला सन्मानाने इथे असशील, तुला माहेरी न्यायला येतील. आता हे म्हटल्यावरती इकडे आता चांगलीच गडबडते ती म्हणजे प्रिया, कारण तिला अजिबात काहीच कळू द्यायचं नसतं की या सगळ्यामध्ये नक्की काय घडलंय काय नाही. हा प्रकार तिला कळू द्यायचा नसल्यामुळे ती प्रतिमाकडे पाहते आणि प्रतिमाला जरा संशय येतो. मग अशी सुद्धा प्रत्येक सणाला तुझ्या हातून नैवेद्य, आत्ता हे काहीतरी गडबड आहे आणि माझ्यापासून ही काहीतरी लपवती आहे. म्हणजे आता पूर्णाई आणि आता कल्पना या सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण ही ही त्यांना बोलू देत नाहीये. ही गोष्ट आता इकडे प्रतिमाला समजते आणि त्यानंतर मग आता प्रिया परत एकदा उलटंसुलटं बोलत ती सांगायला लागते, मला काय वाटतं आम्ही निघतो. त्यावर कल्पना म्हणायला लागते, हे बघ आता निघतो नाही हं, आता येतो म्हणायचं. असं म्हटल्यावर ती पूर्णाई म्हणते, मग काय आता येतो सुद्धा म्हणायचं नाही, तू आत्ता इथेच तर येणार आहेस. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे प्रिया विषय बदलते आणि प्रतिमाला डाऊटच येतो. मग आता प्रतिमा म्हणते, काय चाललंय, म्हणजे आल्यापासून मी ही गोष्ट ऐकते आहे की नैवेद्य करणार आणि हे सगळं, तर काही विशेष आहे का? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, तुझी तब्येत ठीक आहे ना, आपण जरा बोलूया का? म्हणजे मला ना खरं तर अश्विनच्या लग्नाबद्दल बोलायचं होतं. असं म्हटल्यावर ती प्रिया गडबडते, नाही नाही आईची तब्येत बरी नाही आहे, मला आईला घेऊन जायचं आहे. असं म्हटल्यावर ती मग आता ती प्रतिमाला घेऊन जाण्यासाठी निघते. तोपर्यंत प्रतिमा सांगायला लागते, मला जरा सायलीची भेट घ्यायची आहे, मी सायलीची भेट घेईन आणि त्यानंतर मग आता मी निघते. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, लवकर चल, मी तुझी बाहेर वाट पाहत आहे. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता बाहेर वाट थांबते पाहत तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता प्रतिमा भेटायला येते सायलीला आणि ती सायलीला सांगायला लागते, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, मी सांगू का? मी इथे आल्यापासून काहीतरी गोष्टी आता इकडच्या थोड्या वेगळ्या वाटत आहेत, तुला कळतंय का? म्हणजे आता मी आल्यापासून आत्ता मला ना प्रिया काहीतरी गोष्टी लपवते, तुला कळतंय का? पूर्णाईला या सगळ्यामध्ये काय सांगायचं होतं? यावरती आता इकडे सायली म्हणते, मी तुम्हाला सांगू, त्या दिवशी सुद्धा प्रतिमा त्या ज्या वेळेला मी इकडे आतमध्ये शिरले ना, यांचं काहीतरी बोलणं चालू होतं, अश्विन भाऊजी होते आणि त्याचबरोबर इकडे आता प्रिया पण होती आणि मी गेल्यावरती अर्जुन सायलीला काहीच कळू देऊ नको असं त्यांनी जे म्हटलं ना तर तीच काहीतरी गोष्ट असेल, तीच तुम्हाला सुद्धा कळू द्यायची नसेल. पण असं असेल तरी काय? यावरती आता प्रतिमा सांगायला लागते, मला साधारण अंदाज आलाय, मी तुला सांगू का, या सगळ्यामध्ये तिला आता अश्विनसोबत लग्न करायचं आहे. यावरती आता इकडे सायली म्हणते काय? यावरती सायली हादरते. त्यावरती प्रतिमा म्हणते हो. यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, काहीतरी तिच्या मनामध्ये आहे आणि ती या घरामध्ये प्रवेश करायला आहे. यावरती प्रतिमा सांगते ती या घरात प्रवेश करणार आहे ती फक्त आणि फक्त तुला त्रास देण्यासाठी, बाकी मला नाही वाटत की तिचा असा फार काही वेगळा उद्देश असेल. यावर सायली सांगते तिने मला त्रास दिला ना तरी मी तो त्रास सहन करेन, पण ती माझ्या कुटुंबाला जो त्रास देण्याचा प्रयत्न करते ना तो त्रास नाही मी सहन करू शकत. मी या सगळ्यामध्ये या त्रासाला नाही सहन करू शकत, कारण ही या सगळ्यामध्ये आता मला इतका त्रास देते, माझ्या कुटुंबाला किती त्रास देईल हे मला आता बघवतच नाही आहे. यावरती आता इकडे प्रतिमा सांगते मी खरं सांगू का तर मला घरी जायची इच्छाच नाही आहे, मला ह्या तन्वीची खूप भीती वाटते, मगाशी बघितलंच ना तशीच ती माझ्यासोबत काही गोष्टी करते. त्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते एक काम करा, उद्याचं धुलीवंदन आहे की नाही तर उद्याचं धुलीवंदन करूनच तुम्ही इकडून जा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया येते, आई चल आई चल. त्यावरती सायली म्हणते मी एक गोष्ट सांगू का, मी एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगते की या सगळ्यामध्ये आता प्रतिमा आत्या आज इथं राहायचं म्हणतायत, म्हणजे उद्याचं धुलीवंदन आहे ना ते करून, आणि रविराज भाऊजी या सगळ्याला परवानगी देतीलच. प्रतिमा आत्यांनी जर का विचारलं तर रविराज सर या सगळ्याला परवानगी देतील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागते प्रतिमा, हो मला आज जरा इथे राहायला मिळालं तर बरं होईल, मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आता काहीतरी गडबड आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रतिमाला थांबण्यासाठी इकडे पूर्णांची आणि कल्पना फोन करतात. फायनली प्रतिमा आता या सगळ्यामध्ये थांबते. त्यानंतर अर्जुन सायलीला विचारतो काय झालं प्रतिमा त्या आज का थांबलेली आहे? आणि त्यावरती मग सायली सगळे प्रकार सांगते की अश्विन भाऊजींचं आणि हे लग्न ठरले आणि प्रतिमा आत्यांना मुळातच भीती वाटते आहे की ही तन्वी त्यांच्यासोबत काहीतरी चुकीचं करेल. यावरती अर्जुन म्हणतो आपण ना तन्वीला पकडायला एक ट्रॅप लावूया, ती प्रतिमा आत्याला जाळताना आपण आज पाहिलं की नाही, तर आता या सगळ्यामध्ये ती आता प्रतिमा आत्यांना ज्या प्रकारे काल दाखवत होती ना आज ती उद्या रंगांच्या वेळेला सुद्धा ती काहीतरी नक्कीच करेल. आणि आता ती या सगळ्यामध्ये जेव्हा हे करेल ना तेव्हा आपण तिला पकडू. पण अर्जुनला माहिती नसतं या सगळ्यामध्ये प्रियाचं एक वेगळंच रूप समोर येणार असतं आणि प्रियाला या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली रंगेहात ट्रॅप करणार असतात. आता सकाळपासून मग सायली प्रियावरती पूर्णपणे नजर ठेवून असते आणि प्रिया प्लॅन करत असते की काहीही झालं तरी या बाईला वेडं बनवून मी हिला इथून जोपर्यंत बाहेर काढत नाही आणि माझं लग्न होत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. इकडे होळीची दहीहंडीची सगळी तयारी होते आणि आता बरोबर चैतन्यने कॅमेरा ऑन केलेला असतो.
जेणेकरून प्रिया आता प्रतिमा आत्याला जो काही त्रास देईल तो त्रास आता सगळा ती नाकारूच शकत नाही आणि हे सगळं याच्यामध्ये रेकॉर्ड होईल आणि हे बाकी कुणाला माहीत नसतं. इकडे प्रिया प्रतिमाकडे येते आणि ती सांगायला लागते, काय गं, तुला या सगळ्यामध्ये इथे थांबायचं होतं की त्या सायलीला माझ्या चुगल्या करायच्या होत्या? तू सायलीला माझी चुगली करण्यासाठी इथे थांबलेली आहेस ना? तुला या सगळ्यामध्ये थांबायचं बिंबायचं काहीच नव्हतं, पण तू स्वतःहून इथे थांबलेलीच नाही आहेस. तू सायलीला चुगली केलीस की मी तुला जाळण्याचा प्रयत्न केला का? हो का, मी हे सगळं केलं का? अगं तुला जाळण्याचा प्रयत्न करायचा असता तर मी इथे आले असते, मी कधीच तुला घरीच जाळून टाकलं असतं ना. असं म्हणत प्रिया डायरेक्ट प्रतिमावरती अटॅक करते. प्रतिमा घाबरते, तन्वी नाही. यावरती प्रिया म्हणते, नाही काय नाही, नाही काय नाही, असं म्हणत ती कलर घेऊन तिच्या मागावरती येते. प्रतिमा अधिकच घाबरते आणि आता ती लांब पळायला लागते. प्रतिमाला या सगळ्यामध्ये हिंसाचार आणि या गोष्टी या पटत नसतात, कारण तिच्या बाबतीत जे काही घडलेलं असतं त्या गोष्टी तिला या सगळ्या आठवत असतात आणि त्यामुळे प्रतिमा लांब पळण्याचा प्रयत्न करते. प्रिया तिच्या अधिक जवळ जाते, थांब चाललीस कुठे, थांब चाललीस कुठे, असं म्हणत प्रिया तिच्यावरती डायरेक्ट अटॅक. त्याच वेळेला मग आता सायली आणि अर्जुन येतात आणि खबरदार प्रतिमा त्यांना जर का हे करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ आमच्याशी आहे. अश्विन आणि तिकडे आता कल्पना पण आली असते. यावरती प्रिया म्हणते, मी काय केलंय, मी काय केलंय? काल ज्या प्रकारे तू हा प्रकार करण्याचा प्रयत्न केलास ना, आत्ता पण तू तेच करतेस. माझ्या आईला माझ्या विरोधात भडकवतेस, हे तुझं हे आहे? अजिबात नाही, मी माझ्या आईला माझ्या विरोधात तुला भडकवूच देणार नाही आहे. आता मी गप्प बसणार नाही आहे, बास झालं. तू या सगळ्यामध्ये माझ्या आता आईला माझ्या विरुद्ध बिलकुल भडकवू नकोस. आई तू बोल, आई तू बोल, मी तुला काही करण्याचा प्रयत्न केला का? यावरती सायली चिडते आणि प्रियाला खाडकन बाजूला करते. प्रिया, या वेळेला तू कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा माझ्याकडे पुरावा आहे. काल माझ्याकडे पुरावा नव्हता. अर्जुन सर दाखवा व्हिडिओ, असं म्हणत चैतन्यने केलेला व्हिडिओ अर्जुन सगळ्यांच्या समोर आणतो आणि हा बघा व्हिडिओ. यावरती आता प्रिया गडबडते. सायली म्हणते, कालसुद्धा हिनेच प्रतिमा आत्यांना जळतं लाकूड दाखवून घाबरवण्याचा प्रयत्न केला, मी स्वतः पाहिलं होतं, त्यावेळेला पुरावा नव्हता, म्हणून प्रतिमा आत्या मला म्हटल्या की मला घरी जायला भीती वाटते आहे, मी नाही घरी जाऊ शकत, कारण ही मला काही ना काहीतरी करेल. याआधी सुद्धा हिने मला वेडं बनवण्याचा प्रयत्न केलाय. मा मी फुलं टाकली की काटे टाकलेत, मी केलेला उपमा फेकून दिलाय, हे सगळं हिने केलेलं आहे आणि त्यामुळे मला आता घरी जायला भीती वाटते. मला असं वाटते मी घरी गेले तर मी वेडी होईन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते आणि त्यामुळे त्यामुळे प्रतिमा त्या मला म्हटल्या की मी आज इथे थांबते, मी इथे थांबते आणि इथे थांबून मी आज या सगळ्यामध्ये सुरक्षित फील करेन.
असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सायली सांगायला लागते, स्वतःच्याच आईला या सगळ्यामध्ये हे करणारी ही जर का अशी असेल ना तर प्रतिमा त्या हिच्या हातात सुरक्षित नाहीत. अर्जुन तो व्हिडिओ दाखवतो कशा प्रकारे ती आता प्रतिमा आत्याला घाबरवत असते, कशा प्रकारे ती प्रतिमा आत्याला या सगळ्यामध्ये धमकवते आणि कशा प्रकारे ती प्रतिमा आत्याला तू खो बोलशील, सायलीला सांगशील असं म्हणत अस. मग आता सायली तिच्या एक थोबाडीत देते आणि तिला तिकडेच खाली पाडते. त्याच वेळेला तिकडे आता अश्विन आणि आता प्र कल्पना पण येते. काय गं प्रतिमा, ठीक आहेस ना तू? प्रतिमा म्हणते कालसुद्धा तिने हेच केलं आणि माझ्यावरती दबाव आणला. त्यावरती अश्विन आता पाहायलाच लागतो, ही असली बाई आपली बायको असण्यापेक्षा. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, तन्वी तू हे असं काही करशील याच्यावरती आमचा विश्वास नव्हता. त्यावरती प्रिया म्हणते, मामी ही तुम्हाला अडकवती आहे. यावरती आता इकडे पूर्णाजी पूर्णाजी तो व्हिडिओ बघते. तन्वी काय आहे हे? म्हणजे आता आम्ही या गोष्टीवरती कसा विश्वास ठेवायचा की सायली खोटं बोलते? सायली खोटं बोलतच नाही आहे. सायली जे काही बोलते ते खरं बोलते हे आम्हाला दिसलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये खोटं बोलणारी जर कुणी असेल तर ती तू आहेस. तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती असं म्हणत ती प्रतिमाला जवळ घेते. प्रतिमा तू ठीक आहेस ना? मग प्रतिमा सांगते, पूर्णाई या आधीसुद्धा माझ्या बाबतीत खूप अशा गोष्टी झाल्यात, म्हणजे मी इथे आल्यापासून खूप सेफ फील करते, पण तिकडे ना मला काहीतरी विचित्र होतं, मला असं आठवत नाही, मी विसरते, मी घाबरते. आणि आता ही मला सांगते की तू विसरतेस, तू इथून आणले नाहीस. त्या दिवशीसुद्धा मी उपमा केला, मी हिला दाखवला होता, पण नंतर सगळ्यांच्या समोर ही सांगते की मला नाही माहिती उपमा केला होता म्हणून, मला खूप भीती वाटते आहे. यावरती प्रिया तिच्या अंगावर धावून जाते आणि प्रिया म्हणते, काय बोलतेस तू? तू आता या सायलीला सपोर्ट करण्यासाठी आणि माझं लग्न मोडण्यासाठी हे करतेस. यावरती प्रतिमा म्हणते, लग्न? कसलं लग्न? त्यावेळेला प्रिया म्हणते, हो तुला माहिती आहे मी अश्विनसोबत लग्न करणार आहे आणि अश्विनसोबत लग्न करणार म्हणून तू माझं लग्न मोडण्यासाठी माझी ही इमेज सगळ्यांच्या नजरेत खराब करतेस, कारण तुला सायली या घरामध्ये सगळ्यात वर्चस्व गाजवणारी सून व्हायला हवे, मी या घरात यायला सुद्धा नको आहे आणि म्हणून तू हे सगळं करतेस. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच प्रतिमा, हे बघ तू जे काही बोलतेस ना मला खरंच यातलं काहीच कळत नाही आहे, पण मी या सगळ्यामध्ये असं काही करत. यावरती सायलीमध्ये पडते आणि खबरदार जर प्रतिमा आत्यांना घाबरवण्याचा तू आता प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, चल हो इकडून बाजूला, असं म्हणत ती आता प्रियाला धमकावते. आणि त्यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, तन्वी हे मला पटलं नाही आहे. अगं असं असेल तर तू माझ्या घरची सून होताना मला शंभर वेळा विचार करायला लागेल, कारण माझ्या घरात जी सून येईल ना ती सून अशा पद्धतीची हिंसक किंवा स्वतःच्याच आईला हे करणारी नसायला पाहिजे. यावरती सायली म्हणते, आणि खबरदार यापुढे जर का तू प्रतिमा आत्यांना या सगळ्यामध्ये त्रास देण्याचा प्रयत्न केलास आणि प्रतिमा आत्यांना कोणत्याही प्रकारे जर आता तू हे केलंस तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत मग मात्र सायलीने तिला चांगलाच इशारा दिलाय, सगळ्यांच्या समोर तिला एक्सपोज केलंय आणि कल्पनाला भीती वाटायला लागली तिला सून करायला. प्रियाचं भांडं बरोबर फुटलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये प्रिया आता चांगलीच अडकली. आता सायलीने प्रियाचा पर्दाफाश केल्यानंतर कल्पना आणि अश्विन हे दोघंजणं आता हे लग्न कसं मोडणार, प्रियाला या घरातून कशी हकलपट्टी करणार पाहणार.